भोगी सणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे भोगी आणि मी क भोगीचा स्वयंपाक करणार आहे. तुम्ही बघू शकता हे मसाले घेतलेले आहे सगळे. आणि चला तर आता भोगीचा सण साजरा करूया. चला मी सगळा, माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, आता त्याची भाजी मी कशी करणार आहे नगरी स्टाईलमध्ये तुम्हाला नक्की शेअर करते. उद्या संक्रांती आहे आणि मी त्याच्यासाठी ते हे करतात, <laughs> विसरले मी, हे काय करतात, उद्या संक्रांती आहे आणि बघा हे हे मक्याचं कणीस, हे दोन तीन गव्हाच्या ओंब्या आणि हे हरभरा आहे, पण त्याला बघा पा दोन तीन पाच सहाच असतील आणि ते पण एकदम फुसके आहेत. आणि हे दहा रुपयाचा ऊस. आणि हे जर गावाकडं गेलं तर एकदम आणि हे बघा मी इथं भाज्या धुवून घेतल्यात. आता हे बघा सगळ्या भाज्या आहेत. बघा ही भाकर, देवा माझ्या नैवेद्याचा स्वीकार करा.